नमस्कार, मी आहे केतकी आणि आज मी तूप कसं बनवलं हे तुमच्यासोबत शेअर करते. तुपाचा एकदा कलर बघा, काय मस्त कलर आलेला आहे. तर ही आहे दहा ते बारा दिवस साठलेली मलई, ज्यामध्ये मी दोन चमचे दही टाकलेलं आहे. दही आपण आंबूस वास येऊ नये यासाठी आपण टाकतो. तर मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये साठलेली सगळी मलई टाकून मस्त थंड गार पाणी टाकायचं. एकदा तुम्ही फ्रीजमधलं पाणी टाकू शकता किंवा थंड माठातलं पाणी टाका. तर दोन तीन वेळा हे छान फिरून घ्यायचं हाय स्पीडवर. लगेच लोण्याचा गोळा साईडला यायला तयार होतो. तर लोण्याचा गोळासुद्धा दोन तीन पाणी टाकून टाकून धुवून वगैरे घ्यायचा आहे, ज्यातनं आंबटपणाचा आंबट वास निघून जातो. तर तूप बनवण्यासाठी ज्या भांड्यात म लोणी धुवून घेतलं तेच भांडं सरळ मी गॅसवर तापत ठेवलं. ठेवल्यानंतरचा कलर आणि आत्ताचा कलर तुम्ही बघू शकताय, मस्त पिवळा कलर आहे. कलर काहीच चेंज झालेला नाही आपला. तर दहा मिनटं ते बरोबर पंधरा मिनटं ठेवल्यानंतर गॅसवर हा असा टेक्स्चर यायला सुरुवात होतं. तर तुम्ही बघू शकता तूप एकदम रेडी आहे आपलं. तर स्टीलच्या गाळणीने छान गाळून घेतलेलं आहे. प्लास्टिकची गाळण वापरू नका, गाळण तर जाईल जाईल, तूप पण खराब होऊन जाईल, त्यामुळं स्टीलचीच गाळण वापरा. तर पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. नंतर मी काचेच्या बरणीमध्ये हे स्टोअर करते. तूप हे कधीच खराब न होणारा पदार्थ आहे, त्यामुळे तुम्ही कितीही दिवस वापरू शकता. शक्यतो ताजं करून ताजं वापरायचं. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली, कसं पद्धती, तुमची काय वेगळी पद्धत असेल तर मला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.